और एक ये जो हमारी मुहिम थी कि जो अनडिटेक्टेड हमारे पास मुद्देमाल हमने रिकवर किया है अभी तक, आणखी काही मुद्देमाल रिकवर होण्याची शक्यता आहे ह्यामध्ये. दिन में दिखे, एक ये वे है, बट दूसरा वे है डिटरेंस करने का कि हम रिकवरी करें, आरोपी अटक करें.
है, दिखाई दे रहा है, पूरा फ्रेश दिख रहा है, जैसे कि दुकान में से लाया वैसा। और जब चोरी जाता है तो माल ऐसा तो होता नहीं, उसको तो डाउट है।
हा एक इंटर डिस्ट्रिक्ट घरफोडीचा गँग आहे. त्याचे एल सी बीची टीमने एक चांगली कामगिरी करून एक उघड केलेला आहे. त्यामध्ये जवळपास चौदा घरफोड्या हा जे एक सराईत गुन्हेगार होता त्याचे अटक करून आणि त्यांच्याकडे जवळपास सात लाख रुपये का हमने मुद्देमाल ते रिकव्हरी सुद्धा झालेली आहे. आणि चौदा घरफोडीचे जे गुन्हा होता सोळा दोन हजार सोळा पासून दोन हजार तेवीस पर्यंत हा सर्व चौदा गुन्हाचे निष्पन्न झालेला आहे, डिटेक्शन झालेला आहे आणि काही गुन्ह्यामध्ये रिकव्हरी सुद्धा झालेली आहे. जवळपास चार पाच लोकांचा हा गँग होता, इंटर डिस्ट्रिक्ट गँग, जे लातूर, हिंगोली, नांदेड हा सर्व डिस्ट्रिक्टमध्ये ते ॲक्टिव्ह होता आणि त्याची आणखी त्याच्याकडे रिकव्हरी आणि आणखी अटक हा होण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर आमची एल सी बीची टीम वर्कआउट चालू आहे.